गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे एकशे चाळीसवे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या आधाराने, आशीर्वादाने, कृपेने, इच्छेने व फक्त त्या सर्वांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण आजपासून भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा पंधरावा अध्याय पुरुषोत्तम योग याचे अध्ययन रूपी श्रवण सुरू करत आहोत. कालच्या एकशे एकोणचाळीसाव्या प्रवचन पुष्पात आपण गुणातीत पुरुषाचे आचरण कसे असते, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण या तीनही गुणांच्या पलीकडे असणाऱ्या व्यक्तीचे, पुरुषाचे आचरण कसे असते, त्याची लक्षणे कोणती असतात याचे अध्ययन रूपी श्रवण केले.
आजच्या एकशे चाळीसाव्या प्रवचन पुष्पात आपण पुरुषोत्तम योग या अध्यायाचा अंतरंग सारांश रूपाने समजून घेऊयात. या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला कोणकोणते विविध विषय समजावून सांगितले आहेत याचे सारांश रूपामध्ये श्रवण करूयात. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता विवेक विचार समोर ठेवणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या अतिपवित्र व अमर युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा सुख संवाद, मधुर संवाद, अमर संवाद, अतिपवित्र संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून त्याला अंतर्बाह्य स्थिर, शांत व प्रसन्न करण्याचा तळमळीने प्रयत्न करत आहेत. आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाचे मनोभावे श्रवण करून शिष्य अर्जुन देखील हळूहळू टप्प्याटप्प्याने, क्रमाक्रमाने आत्मज्ञानाच्या मंदिराची एक एक पायरी चढत चढत शांत, स्थिर व प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही स्थिरता, शांतता, प्रसन्नता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण, प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण, प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण, आत्मज्ञानाचे सदैव अजरामरपणे तळपत असणारे ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात व अर्जुनाशी पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात. अर्जुनाशी या अध्यायामध्ये गुरु श्रीकृष्ण जो संवाद साधणार आहेत त्या संवादाच्या आधी आपण आतापर्यंत झालेल्या चौदा अध्यायाचे एका ओळीमध्ये सारांश समजून घेऊयात आणि त्यानंतर गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली अर्जुनाला, आजच्या अर्जुनाला या अध्यायात कोणकोणते विषय समजून सांगणार आहेत त्याचा अंतरंग सारांश रूपात समजून घेऊयात. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर युद्धाच्या पूर्वसंध्येला अर्जुन भगवान श्रीकृष्णांना विनंती करतो की भगवंता, गुरुराया, आपला महातेजस्वी रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी घेऊन चला. मला कौरव सेनेमध्ये असणारे विविध योद्धे जवळून पाहायचे आहेत. त्याप्रमाणे गुरु श्रीकृष्ण महातेजस्वी रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी नेतात आणि त्या ठिकाणाहून अर्जुन जेव्हा कौरव सेनेतील प्रमुख योद्ध्यांकडे पाहतो त्यात त्याला आपलेच नातेवाईक, परिवारातील सदस्य, कुटुंबातील वरिष्ठ सदस्य, घनिष्ठ मित्र आणि गुरुजन दिसतात. आणि तेव्हा अर्जुन हताश होतो, नैराश्यात जातो, दयनीय अवस्थेमध्ये जातो आणि गुरु श्रीकृष्णांशी संवाद साधण्यास सुरुवात करतो. गुरु श्रीकृष्णांना अर्जुन प्रश्नांचा भडीमार करतो आणि त्याला त्या प्रश्नांची उत्तरे त्याच्या गुरुकडून म्हणजेच भगवान श्रीकृष्णांकडून अपेक्षित असतात. शिष्य अर्जुन नैराश्यामध्ये ह्यासाठी जातो की त्याला असे वाटते की आपल्याच नातेवाईकांना, परिवारातील वरिष्ठ सदस्यांना, घनिष्ठ मित्रांना आणि गुरुजनांना ठार मारून हे युद्ध जिंकून मला हे राज्य नको, अशा प्रकारचे राज्य मला मिळवायचे नाही, अशा प्रकारच्या राज्याचा राजा मला व्हायचे नाही, त्यापेक्षा मी जंगलात जाऊन संन्यास घेतलेला बरा नव्हे का, हिमालयात जाऊन तपश्चर्या केलेली बरे नव्हे का? अशा प्रकारचे अनेक आध्यात्मिक प्रश्न अर्जुन गुरु श्रीकृष्णांना विचारतो आणि तो होतो भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय, अर्जुन विषाद योग. अर्जुनाच्या विविध प्रश्नांचे, आध्यात्मिक प्रश्नांचे, जीवनाच्या प्रश्नांचे उत्तर गुरु श्रीकृष्ण द्यायला सुरुवात करतात आणि तो म्हणजे अध्याय दुसरा सांख्य योग. ह्या अध्यायामध्ये गुरु श्रीकृष्ण गीतेचा सार समजावून सांगतात. गीता म्हणजेच जीवनाचा सार समजावून सांगतात. आत्म्याची संकल्पना, आत्म्याचे अमरत्व, आत्मा आणि शरीर याचा संबंध हे समजावून सांगतात. समत्व बुद्धी म्हणजे काय, स्थितप्रज्ञ पुरुष कसा असतो, त्याची लक्षणे कोणकोणती असतात, याचे विस्तृत वर्णन गुरु श्रीकृष्ण दुसरा अध्याय सांख्य योगात समजावून सांगतात. तिसरा अध्याय कर्मयोग. या अध्यायामध्ये गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला कर्माचे महत्व, कर्माची महती, कर्मयोगाची महती समजावून सांगतात. मनुष्य कर्मापासून पळून जाऊ शकत नाही, कर्मापासून लपून बसू शकत नाही आणि कर्माला टाळू शकत नाही. कर्म हे करावेच लागते. स्वकर्म, नियत कर्म म्हणजेच जन्मापासून मिळालेले कर्म आणि मनुष्याने निवडलेले कर्म हे मनुष्याला करणे आवश्यकच असते. हे ह्या तिसऱ्या अध्यायात कर्मयोग नावाच्या अध्यायात समजून सांगतात. चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग. या अध्यायामध्ये गुरु श्रीकृष्ण कर्मयोग आणि ज्ञानयोग, ज्ञानाच्या आधारे केलेले कर्म म्हणजेच कर्मफळाचा त्याग करून केलेले कर्म कसे असते याचे विस्तृत वर्णन चौथ्या अध्यायात ज्ञान कर्म संन्यास योग या अध्यायात सांगतात. पाचवा अध्याय कर्म संन्यास योग. कर्म करतानाच कर्तेपणा याचा त्याग कसा करावा आणि कर्तेपणा त्यागून तो भगवान श्रीकृष्णांच्या चरणी कसा अर्पण करावा हे देखील गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला पाचवा अध्याय कर्म संन्यास योग या अध्यायात सांगतात. त्यानंतरचा सहावा अध्याय आत्मसंयम योग. या अध्यायामध्ये गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला ध्यान योगाची महती, ध्यान योगाचे विवरण करून सांगतात. ध्यानाच्या आधारे मनुष्य मनाची शांती कशी प्राप्त करू शकतो, मनाच्या चंचलतेवर कसे मात करू शकतो ह्याचे विस्तृत वर्णन ह्या सहाव्या अध्यायात आत्मसंयम योग या अध्यायात गुरु श्रीकृष्ण करतात.
सातवा अध्याय ज्ञान विज्ञान योग या अध्यायात गुरु श्रीकृष्ण प्रकृती म्हणजे काय, त्रिगुण म्हणजे काय, माया म्हणजे काय याचे विस्तृत वर्णन सातव्या अध्यायात करतात. त्यानंतरच्या आठव्या अध्यायात अक्षर ब्रह्म योग या अध्यायात ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, ब्रह्म हे कसे अक्षर म्हणजे अविनाशी आहे, अविनाशी तत्व म्हणजे काय याचे विस्तृत वर्णन या आठव्या अध्यायात अक्षर ब्रह्म योग या अध्यायात करतात. नववा अध्याय राजविद्या राजगुह्य योग या अध्यायात भगवान श्रीकृष्ण गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला परम गोपनीय ज्ञान समजावून सांगतात. म्हणजे गुरु श्रीकृष्ण स्वतःविषयीची गुह्यतम ज्ञान, गुप्त ज्ञान शिष्य अर्जुनाला समजावून सांगतात. त्यानंतरच्या दहाव्या अध्यायात विभूती योग या अध्यायात गुरु श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्ण त्यांच्याच असंख्य लाखो विभूती म्हणजेच भगवंताचे ऐश्वर्य म्हणजेच ही सृष्टी कशी निर्माण झाली आहे याचे विस्तृत वर्णन या दहाव्या अध्यायात विभूती योग या अध्यायात करतात. त्यानंतरचा अकरावा अध्याय विश्वरूप दर्शन योग या अध्यायात भगवान श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला अर्जुनाच्या विनंतीनुसार त्यांच्या विश्वरूप दर्शनाचा योग घडवतात. विश्वरूपाचे विवरण करून देखील गुरु श्रीकृष्ण सांगतात. त्यानंतरच्या बाराव्या अध्यायात भक्ती योग या अध्यायात एक शिष्य, एक परमशिष्य, एक परमभक्त भगवंताची प्रेममयी सेवा करून म्हणजेच भक्तीमध्ये रममाण होऊन त्या भगवंताचा कशा प्रकारे परमभक्त परमशिष्य होऊ शकतो अशा परमभक्ताची लक्षणे त्याची महती ह्या बाराव्या अध्यायात भक्तियोग अध्यायात समजावून सांगतात. त्यानंतरचा तेरावा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग या अध्यायात गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला पंचमहाभूतात्मक शरीर या शरीराचे विकार, ज्ञान म्हणजे काय, अज्ञान म्हणजे काय, प्रकृती म्हणजे काय, पुरुष म्हणजे काय, क्षेत्र म्हणजे शरीर आणि क्षेत्रज्ञ म्हणजे जीवात्मा याचे विस्तृत वर्णन करून या तेराव्या अध्यायात क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग या अध्यायात सांगतात.
त्यानंतरचा अध्याय चौदावा अध्याय गुणत्रय विभाग योग. या अध्यायामध्ये गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण याचा स्वभाव कसा असतो, याची लक्षणे कशी असतात, सत्वगुणी मनुष्य कसा असतो, त्याची बंधने कोणती असतात, रजोगुणी मनुष्य कसा असतो, त्याची बंधने कोणती असतात आणि तमोगुणी मनुष्य कसा असतो व त्याची बंधने कशी असतात, या गुणांच्या आधारे मनुष्याचा जीवन व्यवहार कसा ठरतो याचे विस्तृत वर्णन चौदाव्या अध्यायात म्हणजेच गुणत्रय विभाग योग म्हणजेच मागील अध्यायात ज्याचे अध्ययन रूपी श्रवण आपण आत्ताच एकशे एकोणचाळीसाव्या प्रवचन पुष्पात सफल संपूर्ण केले त्या अध्यायात समजून सांगतात. आत्ता जो अध्याय आपण श्रवण सुरू करणार आहोत तो अध्याय आहे पंधरावा अध्याय, पुरुषोत्तम योग हा अध्याय. भगवद्गीतेमध्ये या अध्यायात वीस श्लोक आहेत आणि भगवद्गीतेतील ह्या वीस श्लोकाच्या आधारे संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये पाचशे अठ्ठ्याण्णव ओव्या प्रगट केल्या आहेत. या अध्यायाचे आपण पुढील चार ते पाच प्रवचन पुष्पामध्ये अध्ययन रूपी श्रवण करणार आहोत. या अध्यायात गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊलींनी शिष्य अर्जुनाला त्रिगुणात्मक प्रकृतीचे वर्णन करून सांगितले आहे आणि मुख्य म्हणजे संसार वृक्षाचे निरूपण या अध्यायामध्ये गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊलींनी या अध्यायात शिष्य अर्जुनासाठी केले आहे. आता आपण ह्या अध्यायातील विविध विषय संक्षिप्त स्वरूपामध्ये सारांश रूपामध्ये समजून घेऊन ह्या प्रवचन पुष्पात ह्या अध्यायाचा म्हणजेच पंधराव्या अध्यायाचा पुरुषोत्तम योग ह्या अध्यायाचा सारांश समजून घेऊयात. ह्या अध्यायामध्ये गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला संसार वृक्ष म्हणजे काय, संसार वृक्षाचे स्वरूप कशा प्रकारे असते, परमात्म्याचे स्वरूप कशा प्रकारे असते, दृढ स्थिती म्हणजे काय याचे श्रवण अर्जुनाला गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली घडवणार आहे. परत एकदा गुरु श्रीकृष्ण जीवात्म्याचे वर्णन, परमेश्वराचा प्रभाव आणि पुरुषांचे प्रकार कसे असतात, किती असतात ह्याचे श्रवण ह्या अध्यायात पंधराव्या अध्यायात पुरुषोत्तम योग ह्या अध्यायात अर्जुनाला घडवणार आहे.
पुरुषोत्तम म्हणजे कोण, संसाराच्या वृक्षाचे स्वरूप ह्याचे मूळ काय आहे, अनित्यत्व म्हणजे काय, मिथ्यत्व म्हणजे काय, याचे श्रवण देखील गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली शिष्य अर्जुनाला ह्या अध्यायामध्ये घडवणार आहेत. अज्ञान रूपाचे मूळ छेदण्याचा एकमेव मार्ग कोणता आहे, त्याचा उपाय कोणता आहे, याचे श्रवण देखील ह्या अध्यायामध्ये गुरु श्रीकृष्ण घडवणार आहेत. आत्मज्ञान म्हणजे काय, जीवलोक म्हणजे काय, संसार म्हणजे काय, जीवात्मा म्हणजे काय, आत्मस्वरूपाचा विसर मनुष्याला का पडतो, भगवंतापासून मनुष्य दूर का जातो, ह्याचे श्रवण देखील गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली शिष्य अर्जुनाला ह्या अध्यायात घडवणार आहेत. शरीरामध्ये होणारे बदल, संगतीचे फळ कसे असते, ह्याचे श्रवण देखील घडवणार आहे. महाकारण स्वरूप म्हणजे काय, निरुपाधिक स्वरूप म्हणजे काय, भगवंताचा अगणित आनंद कसा असतो आणि उपाधींचे कारण कोणकोणते असतात, ह्याचे श्रवण देखील गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली शिष्य अर्जुनाला या अध्यायामध्ये घडवणार आहेत. पुरुषांचे प्रकार कोणकोणते आहेत, क्षर पुरुष म्हणजे कोण, अक्षर पुरुष म्हणजे कोण, उत्तम पुरुष म्हणजे कोण आणि भगवत भजन केल्याने त्याचे फायदे कोणकोणते होतात, ह्याचे श्रवण देखील गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली ह्या अध्यायामध्ये घडवणार आहेत. संसाराला अश्वत्थ म्हणजेच पिंपळ ह्या वृक्षाचे स्वरूप याची उपमा गुरु श्रीकृष्णांनी का दिलेली आहे आणि ती उपमा का सार्थ आहे याचे श्रवण देखील या अध्यायामध्ये शिष्य अर्जुनाला घडवणार आहे. जीवात्मा शरीर सोडताना मन आणि इंद्रिये यांना बरोबर घेऊन जात असतो, का जातो ह्याचे श्रवण देखील या अध्यायामध्ये घडवणार आहे. सर्व प्राण्यांना धारण करणारा ईश्वर म्हणजेच तो जीवात्मा, आत्मा, ब्रह्म म्हणजे काय याचे श्रवण देखील घडवणार आहेत. क्षर, अक्षर आणि परमात्मा म्हणजे काय याचे श्रवण देखील गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली ह्या अध्यायामध्ये घडवणार आहेत.
या अध्यायाच्या माध्यमातून गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली शिष्य अर्जुनाला विविध साधना समजावून सांगणार आहेत. त्या साधना म्हणजे तीव्र वैराग्य अंगी कसे बाणावे, संसारापासून अलिप्त संसारात राहूनच कसे राहावे, आसक्ती रूपी दोषाला कसे जिंकावे, ह्याची साधना गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला या अध्यायात समजावून सांगणार आहेत. श्रीकृष्णांनी सांगितलेल्या तीन पुरुषात जीवात्मा दोघांच्या मध्ये असल्याने अधोगतीला जाणे किंवा उन्नती साधने हे मनुष्याच्या हातामध्येच त्याच्या प्रयत्नावरच कसे अवलंबून असते ह्याची साधना देखील गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला या अध्यायात समजावून सांगणार आहे. जो मनुष्य परमपुरुषाच्या म्हणजेच उत्तम पुरुषाच्या मार्गावर चालून त्या उत्तम पुरुषाच्या असणाऱ्या गुणापर्यंत पोहोचतो त्याला परत मनुष्य जन्म घ्यावा लागत नाही आणि तो ह्या एकाच जन्मात भगवंताची प्राप्ती करू शकतो आणि गुरुकृपेची देखील प्राप्ती कशा प्रकारे करू शकतो ह्याचे श्रवण देखील ह्या अध्यायात घडवणार आहेत. ह्या अध्यायाचे नाव, पंधराव्या अध्यायाचे नाव पुरुषोत्तम असण्याचे एकमेव कारण म्हणजे जो मनुष्य क्षराशी म्हणजेच ह्या विनाशी शरीराशी मनाने संबंध तोडून उत्तम पुरुषाशी म्हणजे या शरीरामध्ये असणाऱ्या जीवात्म्याशी जुडल्या जातो तो मनुष्य पुरुषोत्तम होऊ शकतो. म्हणून या अध्यायाचे नाव पुरुषोत्तम योग असे ठेवले आहे. आपण भगव भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा पंधरावा अध्याय पुरुषोत्तम योग याचे अध्ययन रूपी श्रवण आजपासून सुरू केले आहे. उद्याच्या एकशे एक्केचाळीसाव्या प्रवचन पुष्पात आपण संसार वृक्षाचे स्वरूप कसे असते याचे विस्तृत वर्णन उद्या एकशे एक्केचाळीसाव्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. आपण सर्वांनी परत एकदा आज वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूयात.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.